अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव जेव्हा तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या दुःखांना, संकटांना दूर करणारे आशीर्वाद प्रदान करतात, तेव्हा तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होताना तुम्ही पाहू लागता. तुमच्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार घडू लागतात, ज्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करता. कधीही विश्वास ठेवा की देव जेव्हा तुमच्यासाठी कार्य करत आहे तेव्हा ते कार्य अफाट आणि अनंत आहे. जर तुम्हीही स्वामी माऊलीचे आशीर्वाद प्राप्त केले असतील, स्वामींच्या आशीर्वादामुळे तुम्ही काही इच्छित प्राप्त केले असेल तर होय म्हणा आणि आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमची ऊर्जा वाढवणारा, तुम्हाला सतत आनंद प्रदान करणारा देवांचा हा आशीर्वाद तुम्ही प्राप्त केल्यास तुमच्या समस्या संपतील. तुमच्याजवळ येणारे दुःख, चिंता पुन्हा नष्ट केल्या जातील. कारण देवाची तशी इच्छा नाही की तुम्ही काही व्याधींनी ग्रस्त राहावे, तुम्ही काही त्रासाने व्याप्त राहावे. देव उलट तुम्हाला आनंदी आनंद देण्यासाठी आज माऊली रूपात तुमच्यापर्यंत आले आहेत. जेव्हा काही लोक तुमचे मन दुखावतात, तुम्हाला खूप काही वेदना पोहोचवतात, त्रासही देतात आणि त्यानंतर परत समोरून येऊन तुमची माफी मागतात, पण खरे सांगा, त्या क्षणाला तुमच्या वेदना संपतात का? तुमच्या मनाला ज्या क्षणाला त्या वेदना दुःख झाले आहे, तो तुमचा अपमान झाला आहे, तो त्या फक्त एका शब्दाने स्वारी म्हटल्याने ते सर्व काही संपतं का? हा एका शब्दाने तुम्हाला जर कुणी दुखवून परत हा शब्द निर्माण करत असेल तर त्याला काहीतरी अर्थ उरतो का? जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणा. देव तुमच्या वेदना आणि दुःख शमवण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. जेव्हा काही लोक तुमचे मन दुखावतात आणि परत तुम्हाला दुखवण्याची तयारीही दाखवतात, अशा लोकांपासून तुम्हाला जर सुटका हवी आहे तर तुम्हाला देवाजवळ यावे लागेल आणि परत अशा लोकांपासून दूर राहण्यासाठी देवाला प्रार्थना करावी लागेल. कारण असेच लोक वारंवार तुमच्या आजूबाजूला असतात, जे निरंतर तुम्हाला दुखावतात आणि मग माफी देखील मागतात. पण त्या क्षणाला तुम्ही त्यांना माफी देऊ शकता का? उत्तर नाही असल्यास नाही लिहा आणि होय असल्यास होय सांगा.
कारण कधीकधी कोणी अशा चुका करून बसतं की ज्या कधीही निस्तरणाऱ्या नसतात आणि त्यासाठी जे कोणी माफी वारंवार मागत असतात त्यांना ती सुटका मिळते का? जर तुमच्या मनाला कुणी खूप काही दुखावले आहे, पण आता त्याची दुरुस्ती होणे शक्य आहे का? एकदा तुटलेली वस्तू ती तुटलेलीच राहणार. त्याला कितीही तुम्ही जोडण्याचा प्रयत्न केला तरीही पहिलेपेक्षा तो विश्वास गमावलेला असेल. तुम्ही सहमत असाल तर होय म्हणा, नाही तर नाही म्हणा. बाळा, तरी देखील तुला काही अशा लोकांपासून दूर राहण्यासाठी माझे आशीर्वाद येत आहेत. ते लोक वाईट नाहीत, पण त्यांच्या भावना तुमच्यासाठी उत्तम नाहीत, चांगल्या नाहीत, कारण ते काहीतरी स्वार्थाने तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमचे त्यांनी मनही दुखावले आहे, त्या वेदनाही पोहोचवल्या आहेत. ते शत्रू जरी नसले तरीही ते तुमच्याजवळ राहण्यायोग्य आहेत का हे तुम्ही ठरवावे. देव तुम्हाला योग्य मार्ग दाखवू शकतात, पण चालावे तुम्हालाच लागणार आहे. प्रयत्न करणे तुम्हालाच सुरू ठेवावे लागणार आहे. कधी कधी तुम्ही खूप काही अशा लोकांवर भरोसा ठेवता, विश्वास देखील ठेवता, पण त्याच ठिकाणाहून तुम्हाला ते खूप काही फसवण्यात येते. तुमचा खूप काही फसवणूक केलेली तुम्ही पाहता तेव्हा तुमचे मन दुखू लागते, तुम्हाला वेदना होतात, त्रास होते, पण तुम्ही त्यातून बाहेर पडण्याचा प्रत्येक प्रयत्न करता. योग्य वेळ येते तेव्हा तुम्ही त्यातून बाहेरही पडता. पण अशा लोकांना पुन्हा तुम्हाला आयुष्यात ठेवायचे की नाही हे तुमच्या हाती असावे. तुमचे निर्णय तुम्ही घ्यावे, कारण ते सर्व काही तुमच्या हाती आहे. देव म्हणतात, कधी कधी लायकी नसतानाही काही लोक तुमच्या जवळ येऊन तुम्हाला त्या गोष्टी ऐकवतात ज्यांचा त्यांनी कधीही काहीही उपयोग केलेला नसतो, पण ते तुम्हाला त्या जागी दाखवू इच्छितात. कधीकधी असे घडते की तुम्ही त्या लोकांपासून दूर राहू इच्छिता, पण स्वतःहून ते परत परत समोर येत असते. तेव्हा समजून जा की काही मागील कर्माचे देणे आहे. तेव्हा शांत राहा आणि ते सर्व काही संपेपर्यंत शांत राहणे हेच तुमच्या हाती आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात मी अशीही काही लोक पाठवली आहे ज्यांनी तुझे काही क्षणातच मन जिंकले आहे. तू त्यांच्यासोबत राहू इच्छितो, त्यांच्याशी सुसंवाद करू इच्छितोस. असेही काही लोक जे तुझे हित पाहतात, तुझ्यासाठी कार्य करतात आणि जे तुझ्यासाठी आपल्या जीवनातील अमूल्य वेळ तुला देतात, असेही काही लोक मी तुझ्या जीवनात, तुझ्या आयुष्यात पाठवले आहे.
अशा प्रेमळ भावनिक लोकांना कधीही दुखावू नका, कारण त्यांचे ते भावनिक तुमच्याशी नाते जुळले आहे. त्यांचे तुमच्याशी नाते जुळलेले असताना तुम्ही त्यांना कधीही दुखावू नका आणि कधीही वादविवादात पडू नका. देव तुमच्या आयुष्यात योग्य त्या वेळी योग्य ते मित्र, योग्य ते तुम्हाला मदत करणारे पाठवणार आहेत. तुम्ही फक्त निश्चिंत राहा, देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देवाचे अफाट कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो देवाचे स्मरण करून घ्या. तुम्ही कधीही मागे येणार नाही. देव तुम्हाला तुमच्या आयुष्यात अगदी पुढे आणि पुढे नेतील. तुम्ही देवावर विश्वास ठेवल्यास होय स्वामी आई टाईप करा. जर देव तुमच्यासाठी कार्य करत आहे तर तुम्ही देवापुढे जे काही मागू इच्छिता ते तुम्हाला मिळेल. तुमची प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. उद्यापासून तुमचे चांगले दिवस सुरू होतील. देव म्हणतात, उद्याच्या आधी तुम्ही हे उघडले तर आज तुम्ही भाग्यवान ठरला आहात, म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात. याकडे दुर्लक्ष केले नाही हे फार बरे केले, कारण तुमच्या भाग्यात तो चमत्कार लिहिल्या जात आहे ज्याची तुम्हाला इच्छा आहे. तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकाल त्या क्षणापासून काही काळातच तुम्ही एक आनंदाची बातमी आकर्षित करणार आहात. तुमचा वेळ फुकट जाणार नाही, कारण तुम्ही या व्हिडिओला, या संदेशाला दिलेला वेळ तुमच्या पुण्याच्या कर्मात मोजल्या जाणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा आणि शांत राहा. तुमच्यासाठी खूप मोठे आशीर्वाद येत आहेत. चमत्कार घडेल आणि तुम्ही आनंदित व्हाल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जे कोणी ऐकत आहे त्यांच्या जीवनातील संघर्ष संपो, त्यांना सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती हो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.